नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारचे boat neck design paper cutting पाहणार आहे. तर या इथे चेस्ट साईज आहे छत्तीस. तर या इथे मी चेस्टचा चौथा भाग नऊ इंच घेतलेला आहे, पुढं दीड इंच शिलाई मार्जिन. या इथे कंबर आहे तीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात आणि त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करतो. तर साडेआठ इंचावरती मी मार्किंग केलं आणि पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. या इथे मी शोल्डर घेतलेला आहे सात इंच आणि मुंडाही सात इंच घेतलेला आहे. तर या इथे मी दोन भाग कट करून घेतलेले आहेत दोन वेगवेगळ्या डिझाईनसाठी. तर पहिली डिझाईन आपण बनवणार आहे, त्यासाठी पहा या इथे आपण साडेतीन इंच गळा रुंदी घेणार आहे आणि या इथून ही खाली आपण साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि एक आपण बॉक्स बनवून घेऊया. तर या इथे साडेतीन इंच आपण मार्किंग करायचं. बघा या इथे असं मी मार्किंग करून हा एक चौकोन बनवून घेतला. आता या इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता बघा इथून आपल्याला साडेचार इंच घ्यायचं आहे, कारण इथून आपल्याला जरा ब्रॉड गळा करायचा आहे. तर इथून आपण साडेचार इंच मार्किंग करूया या इथे असं. परत एक पाच इंचावरती मार्किंग आणि पुढे आपण तीन इंचावरती एक मार्किंग करणार आहे. इथून पुढे एक तीन इंचावरती मार्किंग करायचं. आता बघा साडेचार इंच आपण जे वरती घेतलेलं आहे, तर या इथे मी साडेचार इंचावरती मार्किंग केलं आणि असं आपण एक चौकोन आखून घेऊया. या पद्धतीने. आणि आता आपण इथून इथे पाच इंचाचं मार्किंग केलेलं तेही आपण मार्किंग करून घेऊ.
या पद्धतीने. आता आपल्याला इथे दोन आकार द्यायचे आहेत. तर पहिला आकार देण्यासाठी आपण या साईडून एक इंच वरती जायचं आणि बघा या इथे असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. आणि इथून आपल्याला असा आकार देत जायचा आहे या पद्धतीने. आता या इथे बघा हे तीन इंच घेतलेलं आहे, त्याचाही आपण सेंटर करायचा आहे. त्याचा सेंटर होतो दीड इंच. आणि आपण या इथे पहा या पद्धतीने एक लाईन आखून घेऊया. या इथे हा वेगळा आकार झाला आणि इथून खाली आपण वेगळा आकार देणार आहे. तर या पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतो. आता आपण तर बघा या इथे टोटल आपण सात इंच शोल्डर घेतलेला आहे, सात इंच मुंडा घेतलेला आहे. गळा रुंदी आहे आपली साडेतीन, इथून ही साडेतीन इंच घेतलेलं आहे. या इथे साडेचार, इथून इथपर्यंत पाच इंच आहे आणि इथून खाली आपण तीन इंच घेतलेलं आहे. इथे मध्य केलेला आहे. या इथे इथून एक इंच आपण वरती गेलेलो आहे. अशा पद्धतीने आपण मार्किंग एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे. तर आपण हे आता कट करून घेऊया. पहिल्यांदा आपण हा वरचा गळा कट करून घेऊ या पद्धतीने. या इथे तुम्ही बटन लावायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला सुंदर असा गळा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने तुम्ही या इथे पाहू शकता. या इथेही एक बटन लावायचं, या इथेही एक लावायचं आणि इथेही शक्य असेल तेवढे तीन लावा, नाहीतर या इथे दोन लावले तरी चालतात. तर बघा मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे हा गळा कसा कटिंग करायचा. तर आपण आता हा दुसरा गळा कटिंग कसा करायचा हे पाहूया. तर बघा या इथे आपण साडेतीन इंच गळा रुंदी आणि अडीच इंच गळा उंची घ्यायची आहे. इथून साडेतीन इंच मार्किंग करून आपण एक बॉक्स बनवून घेणार आहे आणि इथून आपण गळ्याला आकार देणार आहे या पद्धतीने. आता आपण या इथे पूर्ण आपली बॅक ओपन असणार आहे, तर त्यासाठी इथून आपण दोन इंच खाली यायचं आणि साडेतीन इंचावरती या इथे मार्किंग करून घ्यायचं आणि इथे आपण अडीच इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. इथूनही आपण सरळ रेष जोडून घेऊ आधी. या इथे ही मी अशी रेष जोडून घेतली. बघा या इथे पाच इंचावरती मार्किंग केलं, पुढे एक इंच घ्यायचं आहे आणि इथून इथे आपल्याला ही रेष जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. ही रेष जोडून घेतली की इथून आपल्याला आकार द्यायचा आहे असा. या पद्धतीने मी आकार देऊन घेतला. या पद्धतीने बघा साडेतीन इंच, या इथे आपण अडीच इंच घेतलेला आहे, इथेही साडेतीन इंच, इथून इथे दोन, परत साडेतीन इंच, इथून इथपर्यंत पाच इंच घेतलेला आहे, या इथे आपण एक इंच घेतलेला आहे, इथे अडीच इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला गळा तयार आहे. तर आपण कट करून घेऊया.
असा. आणि इथून हा आपला वरचा गळा कट करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने एकदम छान असा आपला गळा तयार झालेला आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता, या इथे आपण नॉट लावून दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सुंदर असे दोन बोटनेकचे प्रकार दाखवलेले आहेत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.